नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण महाराष्ट्र भूगोल स्पेशल प्रश्नसंच पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये मुख्यतः आपण पोलीस भरती, तलाठी भरती, वनरक्षक भरती आणि जेवढ्या काही TCS पॅटर्ननुसार होणाऱ्या स्पर्धा परीक्षा आहेत त्यासाठी महत्त्वाचा असणारा महाराष्ट्राचा भूगोल यावरती 30 प्रश्न आपण पाहणार आहोत. हे सर्वच्या सर्व प्रश्न आपल्याला स्पर्धा परीक्षेसाठी इम्पॉर्टंट असणारे प्रश्न आहेत. आपल्याला या व्हिडिओची जर PDF download करायची असेल तर Marathi Naukri या नावानं आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपलं व्हॉट्सअप चॅनल देखील आहे. या दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना जॉईन करा. आणि मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, खालीलपैकी कोणते थंड हवेचे ठिकाण सातपुडा पर्वत रांगेमध्ये आढळते? मित्रांनो, प्रश्नाचं जर उत्तर येत असेल ना तर 3 ते 5 सेकंदामध्ये आपण प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे कमेंट करून देण्याचा प्रयत्न करा, म्हणजे आपलं रिव्हिजन देखील होत राहील. आणि जरी उत्तर नाही आलं तर आपल्याला उत्तर मी स्वतः सांगत आहे. प्रश्न काय विचारलाय की खालीलपैकी असं कोणतं थंड हवेचं ठिकाण आहे जे सातपुडा पर्वत रांगेमध्ये आढळतं? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 2, तर चिखलदरा हे जे आहे थंड हवेचं ठिकाण हे सातपुडा पर्वत रांगेमध्ये स्थित आहे. मित्रांनो, चिखलदरा हे जे पर्यटन स्थळ म्हणू किंवा एक थंड हवेचं जे ठिकाण आहे यावरती सुद्धा आपण एक डीपमध्ये व्हिडिओ घेतलेला आहे, म्हणजे आपल्याला तो व्हिडिओ पाहता येईल. त्याची लिंक देखील मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. चला, प्रश्न क्रमांक दुसरा आहे, खालीलपैकी कोणते शिखर अमरावती जिल्ह्यातील सर्वात उंच शिखर आहे? या ठिकाणी प्रश्न आपल्याला कसे विचारले जातात ते पहा. सर्वात पहिला प्रश्न विचारला जातो की जगातील सर्वात उंच, लक्षात ठेवा, जगातील सर्वात उंच शिखर. दुसरा विचारला जातो भारत देशातील सर्वात उंच शिखर. तिसरा विचारला जातो महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर. पण या ठिकाणी अमरावती स्पेशल विचारलेला आहे, तर अमरावती जिल्ह्यातील सर्वात उंच शिखर कोणते आहे? तर ते आहे पर्याय क्रमांक 1, तर बैराट हे जे शिखर आहे हे अमरावती जिल्ह्यातील सर्वात उंच असणारं पर्वत शिखर आहे. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. चला, प्रश्न क्रमांक 3 आहे, मुंबई नाशिक हा रेल्वे मार्ग खालीलपैकी कोणत्या घाटातून जातो? आपल्याला या ठिकाणी घाटाचं नाव माहीत असणं गरजेचं आहे. या ठिकाणी काही विद्यार्थी खूप कन्फ्यूज होऊन जातात, कारण यामध्ये एक असा घाट आहे की त्याला दोन नावं वेगवेगळे आहेत आणि हा प्रश्न आपल्याला दोन वेळा वेगवेगळ्या परीक्षेला वेगवेगळ्या ऑप्शन सहित दिलेला होता. तर मुंबई नाशिक हा जो रेल्वे मार्ग आहे तर हा थळ घाटातून जातो. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. आणि यामध्ये तुमच्यासाठी एक प्रश्न विचारतो की जे थळघाट आहे तर या थळघाटालाच अजून कोणतं नाव आहे हे आपल्याला कमेंट करून सांगायचं आहे. चला, प्रश्न क्रमांक चौथा आहे, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये उन्हाळी म्हणजेच मार्च ते मे या महिन्यामध्ये पर्जन्याची सर्वात अधिक नोंद होते? आपल्याला प्रश्न काय विचारला की पर्जन्याची म्हणजे पावसाची सर्वाधिक जास्त नोंद होणारा जिल्हा खालीलपैकी कोणता आहे?
तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, तर कोल्हापूर हे जे आहे हे असा जिल्हा आहे की यामध्ये उन्हाळी पाऊस म्हणजेच काय मार्च ते मे महिन्यामध्ये सर्वात जास्त पाऊस पडतो कोल्हापूरमध्ये. ऑप्शन क्रमांक 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 5 आहे, महाराष्ट्राच्या पठारी प्रदेशात डिसेंबर व जानेवारी या महिन्यामध्ये सरासरी किमान तापमान किती असते? पहा, कमाल आणि किमान हे माहीत असणं गरजेचं आहे मित्रांनो, विरुद्धार्थी शब्द आहेत, यावर सुद्धा आपल्याला प्रश्न विचारण्यात आला होता. तर महाराष्ट्राच्या पठारी प्रदेशामध्ये डिसेंबर ते जानेवारी किंवा डिसेंबर व जानेवारी या महिन्यामध्ये सरासरी तापमान किती असतं? तर हे जे तापमान आहे हे 16 ते 20 डिग्री सेल्सिअस एवढं असतं. ऑप्शन क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या मृदेची उत्पादकता सर्वात कमी आहे? म्हणजे लो क्वालिटीची माती आपल्याला सांगायचं आहे. पहा, मृदेची उत्पादकता कमी कोणत्या मृदेची आहे? तर त्यामध्ये येथे पहा जांभी मृदा ही जी आहे या मृदेची उत्पादकता ही सर्वात कमी असते. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते राष्ट्रीय उद्यान भंडारा गोंदिया या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? पहा, भंडारा व गोंदिया ज्या जिल्ह्यामध्ये स्थित असणार राष्ट्रीय उद्यान कोणतं आहे? मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला वनरक्षक भरती 2023 मध्ये विचारण्यात आलेला होता, त्यामुळे आपण हा प्रश्न घेतलेला आहे, जो की आपल्याला तलाठी भरतीसाठी खूप महत्त्वाचा ठरू शकतो. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे नवेगाव राष्ट्रीय उद्यान हे जे आहे तर हे भंडारा आणि या गोंदिया या जिल्ह्यामध्ये पसरलेलं आहे. पर्याय क्रमांक 3 आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या प्रदेशात मोठ्या प्रमाणात जंगले व प्राणी आहेत? आपल्याला सरळ सरळ प्रश्न काय विचारलाय, जंगले. महाराष्ट्रातील असा कोणता प्रदेश आहे की ज्या प्रदेशामध्ये सर्वात जास्त जंगले व प्राणी आढळून येतात? तर तो प्रदेश असणार आहे विदर्भ. ऑप्शन क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. त्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याचा सर्वात कमी भूभाग वनाखाली आहे? म्हणजे प्रश्न काय विचारलाय की खालीलपैकी असा कोणता जिल्हा आहे की त्या जिल्ह्यामध्ये वनाखालील क्षेत्र हे सर्वात कमी आहे, म्हणजे वनक्षेत्र हे सर्वात कमी असणारा जिल्हा कोणता आहे? सर्वांना उत्तर माहीत असणं गरजेचं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक 1, तर लातूर हा जो जिल्हा आहे हा सर्वात कमी वनक्षेत्र असणारा जिल्हा आहे. मित्रांनो, यामध्ये कन्फ्युजन होऊन जाऊ नका. ज्या प्रश्नामध्ये खालीलपैकी असा शब्द दिलेला असेल तर हे जे 4 ऑप्शन आहेत तर त्या 4 ऑप्शनपैकी एक उत्तर आपल्याला देणं गरजेचं आहे. जर बायचान्स यामध्ये लातूर नसतं आणि त्यानंतर कमी असलेला जिल्हा जो दिला असता तर काही लोक कमेंट करून सांगतात की लातूर आहे, पण या ठिकाणी आपण लातूर मुद्दाम घेतलेला आहे. पर्याय क्रमांक 1 उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या नदीच्या खोऱ्यात काळी मृदा म्हणजे तिला रेगुर मृदा म्हटलं जातं तर या जमिनीची खोली सर्वात जास्त आहे? काळ्या मृदेची म्हणजेच रेगुर मृदाची जमिनीची खोली सर्वात जास्त कोणत्या नदीच्या खोऱ्यामध्ये आढळते? तर प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 1, तर तापी नदी हे आपलं योग्य उत्तर होणार आहे.
यानंतरचा प्रश्न आहे पहा, महाराष्ट्रात सर्वात कमी वनांखाली क्षेत्र खालीलपैकी कोणत्या विभागामध्ये आहे? आपल्याला पाठीमागे जिल्हा विचारला, पण या ठिकाणी मुद्दाम आपल्याला विभाग विचारलेला आहे. महाराष्ट्रात सर्वात कमी वनाखालील क्षेत्र कोणत्या विभागामध्ये येतं? तर तो विभाग आहे ऑप्शन क्रमांक 3, मराठवाड्यामध्ये सर्वात कमी वनाखालील क्षेत्र आहे. ऑप्शन 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर आहे. यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्राच्या पूर्वेस डॅशला गोंदिया व गडचिरोली जिल्ह्याच्या सरहद्दी भिडलेल्या आहेत. म्हणजे आपल्याला प्रश्न कसा विचारलेला आहे, महाराष्ट्राच्या पूर्वेस कोणत्या राज्याला गोंदिया व गडचिरोली या दोन जिल्ह्यांच्या सरहद्दी म्हणजे काय, तर बॉर्डर ह्या लागून आहेत. तर ते राज्य असणार आहे ऑप्शन क्रमांक 4, तर छत्तीसगड हे जे राज्य आहे या राज्याला गोंदिया आणि गडचिरोली हे दोन जिल्हे लागून येतात. पर्याय क्रमांक 4 आपलं उत्तर होईल. यामध्ये मित्रांनो तुमच्यासाठी मी तुम्हाला 3 प्रश्न विचारतो. आपल्याला सांगायचे की मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश आणि कर्नाटक या 3 राज्यांच्या राजधान्या कोणत्या आहेत हे मला आपण कमेंट करून सांगायचं आहे. यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्राचे सर्वात जास्त क्षेत्रफळ खालीलपैकी कोणत्या नदीने व्यापलेले आहे? म्हणजे सरळ प्रश्न विचारलाय की महाराष्ट्रातील कोणती नदी आहे जी क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठी आहे किंवा जास्त क्षेत्रफळ तिने व्यापलेलं आहे. तर सर्वांना माहीत असणं गरजेचं आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, तर गोदावरी नदी जी आहे ही महाराष्ट्रात सर्वात जास्त क्षेत्रफळ व्यापते. ऑप्शन 1 आपलं उत्तर आहे. यानंतरचा प्रश्न आहे पहा, नागपूर आणि अमरावती विभाग डॅश या नावाने ओळखला जातो. सरळ सरळ प्रश्न काय आहे, अमरावती आणि नागपूर हे जे दोन विभाग आहेत यांना एक नाव देण्यात आलेलं आहे, तर ते नाव काय आहे? आणि आपल्याला सर्वांना उत्तर माहिती पाहिजे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, त्याला विदर्भ किंवा विदर्भालाच अजून वऱ्हाड या नावाने देखील ओळखलं जातं. लक्षात ठेवा, विदर्भामध्ये नागपूर आणि अमरावती या दोन जिल्ह्यांना मिळून सुद्धा विदर्भ म्हणतात. पर्याय 4 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 15 आहे, दक्षिणेस सातमाळा अजिंठा डोंगररांगा व उत्तरेस सातपुडा पर्वतरांगा यांच्या दरम्यान कोणती नदी वाहते? आपल्याला काय विचारलंय की एक नदी वाहते, कशा कशा दरम्यान आहे? दक्षिणेला सातमाळा डोंगररांगा आणि अजिंठा डोंगररांगा आणि उत्तरेला सातपुडा पर्वतरांगा यांच्या दरम्यान वाहणारी जी नदी आहे ती नदी कोणती आहे? आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, तर तापी नदी जी आहे ही वाहते. ऑप्शन क्रमांक 3 आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, विदर्भात चंद्रपूर व गडचिरोली या जिल्ह्यात कोणत्या प्रकारचे खडक जास्त प्रमाणात आढळून येतात? मित्रांनो हा प्रश्न आपल्याला MPSC pre exam मध्ये सुद्धा विचारण्यात आला होता. चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये कोणत्या प्रकारचा जो खडक आहे तो सर्वात जास्त प्रमाणात आहे आणि तो खडक आहे ऑप्शन क्रमांक 2, तर आर्कियन खडक. ऑप्शन 2 आपलं उत्तर असेल.
यानंतरचा प्रश्न आहे, पश्चिम महाराष्ट्रातील एकमेव औष्णिक विद्युत केंद्र खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? पश्चिम महाराष्ट्रातील एकमेव औष्णिक विद्युत केंद्र आणि हे जे आहे हे नाशिक या जिल्ह्यामध्ये स्थित आहे. पर्याय क्रमांक 1 आपलं प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, भारताच्या अन्य राज्यांमधून महाराष्ट्रात होणाऱ्या स्थलांतरास डॅशचा सर्वात प्रथम क्रमांक आहे किंवा सर्वप्रथम क्रमांक आहे. प्रश्न थोडासा समजावून घ्या. प्रश्न असा विचारलाय की भारतातून असं कोणतं राज्य आहे की त्या राज्यामधून महाराष्ट्रात होणारं जे स्थलांतर आहे ते सर्वात जास्त होतं, म्हणजेच पहिल्या क्रमांकाचं असं कोणतं राज्य आहे की ज्या राज्यामधून महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त स्थलांतर केलं जातं, तर ते राज्य आहे पर्याय क्रमांक 4, तर UP म्हणजेच उत्तर प्रदेश या राज्यामधून आपल्या महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त लोक स्थलांतर होतात. पर्याय 4 आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या क्षमतेचे औष्णिक विद्युत केंद्र नागपूरजवळ कोणत्या ठिकाणी स्थित आहे? तर आपल्याला सर्वात पहिली गोष्ट ही माहीत असणं गरजेचं आहे की औष्णिक विद्युत केंद्र हे नागपूरजवळ कोणत्या ठिकाणी आहे, तर ते येतं ऑप्शन क्रमांक 4, तर कोराडी हे आपलं योग्य उत्तर होणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात सर्वात जास्त वनक्षेत्र असलेल्या गडचिरोली जिल्ह्याच्या भौगोलिक क्षेत्राचे डॅश टक्के क्षेत्र वनांचे आहे. प्रश्न थोडासा समजावून घ्या. प्रश्न काय विचारलाय की महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त वनक्षेत्र असलेला जो गडचिरोली जिल्हा आहे तर त्या जिल्ह्याच्या भौगोलिक क्षेत्राचे किती टक्के क्षेत्र हे वनांचं आहे, तर यामध्ये उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 2, तर 90% वनक्षेत्र जे आहे ते वनाचं आहे. पर्याय क्रमांक 2 उत्तर होईल. त्यानंतरचा प्रश्न आहे, कृष्णा, कोयना, वेन्ना, गायत्री व सावित्री या 5 नद्यांचा उगम एकाच ठिकाणी कोणत्या ठिकाणी होतो? लक्षात ठेवा, या ठिकाणी 5 नद्या आहेत म्हणजे आपल्याला प्रश्न हे 5 तयार होऊ शकतात. पहिला प्रश्न असा विचारला जाऊ शकतो की कृष्णा नदी कोणत्या ठिकाणी उगम पावते, किंवा त्यानंतर कोयना सुद्धा विचारला जाऊ शकतो, वेन्ना, गायत्री आणि सावित्री ह्या ज्या 5 नद्या आहेत तर त्या एकाच ठिकाणी उगम पावतात, ते म्हणजे आहे ऑप्शन क्रमांक 3, तर महाबळेश्वर या ठिकाणी या 5 नद्यांचा उगम होतो. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल. यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात दक्षिण व पूर्व भागामध्ये आढळणाऱ्या कडाप्पा खडकाला डॅश सिरीज असं म्हटलं जातं. हा सुद्धा प्रश्न आपल्याला MPSCच्या प्री एक्झाममध्ये विचारण्यात आलेला होता. प्रश्न काय विचारलाय की महाराष्ट्रात दक्षिण व पूर्व भागामध्ये आढळणाऱ्या कडाप्पा खडकाला कोणती सिरीज म्हटलं जातं, तर ती जी सिरीज आहे तर त्या सिरीजला म्हटलं जातं ऑप्शन क्रमांक 2 कलाडगी सिरीज. पर्याय 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. आत्ता बोलताना ऑप्शन क्रमांक 2 झालं तर पर्याय 1 आपलं योग्य उत्तर होणार आहे.
यानंतरचा प्रश्न आहे, मध्य प्रदेशातील बऱ्हाणपूर खिंडीतून महाराष्ट्रात जळगाव जिल्ह्यामध्ये डॅश शहराजवळ तापी नदी पुन्हा प्रवेश करते. तापी नदीवरती प्रश्न विचारलाय. मध्य प्रदेशातील बऱ्हाणपूर खिंडीतून महाराष्ट्रात जळगाव जिल्ह्यात कोणत्या शहराजवळ तापी नदी ही पुन्हा प्रवेश करते? तर ते जे शहर आहे ते आहे रावेर शहर. पर्याय 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. मित्रांनो, लवकरच आपण एक सिरीज सुरू करणार आहोत, त्यामध्ये आपल्या भारतातील जेवढ्या काही नद्या आहेत, महत्त्वाच्या नद्या 20 ते 25 नद्या आहेत, तर त्या प्रत्येक नदीवरती आपण बेसिक पासून ते डीपमध्ये एक व्हिडिओ घ्यायला सुरुवात करणार आहोत आणि त्या काहीच दिवसामध्ये प्रत्येक नदीवरती आपल्याला एक डिटेल्समध्ये व्हिडिओ पाहायला मिळेल. यानंतरचा प्रश्न आहे, वनांच्या व वन्यजीवांच्या महत्त्वाच्या बाबतीत जागृती करण्यासाठी कोणती योजना राबवली जाते? या ठिकाणी एक योजना राबवली जाते, त्या योजनेचा उद्देश काय असतो? तर वनांच्या आणि जे काही वन्यजीवन आहेत त्यांच्याविषयी किंवा त्यांच्या संबंधात जागृती करण्यासाठी एक मोहीम किंवा एक योजना राबवली जाते. तर ती योजना आहे पहा ऑप्शन क्रमांक 3 संत तुकाराम वनग्राम योजना. ऑप्शन क्रमांक 3 आपलं उत्तर असणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात प्रशासकीय विभागात सर्वात कमी जिल्ह्यांची संख्या डॅश आहे. आपल्याला प्रश्न समजावून घ्या, असा कोणते प्रशासकीय विभाग आहेत की त्यामध्ये किंवा असा कोणता असा प्रशासकीय विभाग आहे की त्यामध्ये सर्वात कमी जिल्ह्यांची संख्या आहे? तर सर्वात कमी जिल्हे असणारे आहेत पहा 5, म्हणजे कमीत कमी 5 जिल्हे असणारं प्रशासकीय विभाग आहे. यामध्ये महाराष्ट्रामध्ये प्रशासकीय विभागामध्ये सर्वात कमी जिल्ह्यांची संख्या 5 आहे. यामध्ये कोणकोणते आहेत? पुणे विभाग, नाशिक विभाग आणि अमरावती विभाग असे 3 विभाग आहेत की ज्यामध्ये 5-5 जिल्हे असणार आहेत. पर्याय क्रमांक 3 आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात पूर्वी कुलाबा जिल्ह्याचे नामांतरण काय करण्यात आले होते? म्हणजे प्रश्न आपल्याला 2 विचारले जाऊ शकतात. तर कुलाबा हे जे नाव आहे तर नवीन नाव किंवा नवीन नावाचा जिल्हा कोणता आहे? तर कुलाबा हे कोणत्या जिल्ह्याचं पुरातन नाव होतं? तर तो जिल्हा आहे पर्याय क्रमांक 2. तर रायगड हा जो जिल्हा आहे, रायगडचं नाव होतं पूर्वी कुलाबा आणि कुलाबा या जिल्ह्याचं नवीन नाव जे आहे ते आहे रायगड. ऑप्शन 2 आपलं उत्तर होईल. चला प्रश्न क्रमांक 27 आहे, महाराष्ट्रात प्रादेशिक विभागानुसार सर्वात जास्त जिल्हे डॅशमध्ये समाविष्ट होतात. प्रश्न काय विचारलाय की प्रादेशिक विभागानुसार सर्वात जास्त जिल्हे कोणत्या प्रादेशिक विभागानुसार जास्त आहेत, म्हणजेच कशामध्ये जास्त आहेत? तर हे जे जिल्हे आहेत तर हे येतात पहा ऑप्शन क्रमांक 3, तर विदर्भामध्ये सर्वात जास्त जिल्हे येतात. यामध्ये महाराष्ट्रात लक्षात ठेवायचे, प्रादेशिक विभागानुसार जर गोष्टी केल्या तर सर्वात जास्त जिल्हे जे आहेत ते विदर्भामध्ये येतात. यामध्ये अमरावतीमध्ये 6 जिल्हे आहेत, नागपूर विभागात 5 आहेत आणि या 2 जिल्ह्यांची संख्या टोटल 11 एवढी होते. पर्याय क्रमांक 3 आपलं प्रश्नाचं उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, पवनीचे अरण्यपुत्र श्री माधवराव पाटील यांच्या प्रयत्नाने कोणत्या राष्ट्रीय उद्यानाची स्थापना करण्यात आली आहे? किंवा त्यांच्या हस्ते म्हणण्यापेक्षा काय की जे माधवराव पाटील आहेत यांच्या प्रयत्नातून कोणतं राष्ट्रीय उद्यान आहे ज्याची स्थापना करण्यात आली होती? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, तर नवेगाव जे आहे याची स्थापना जी आहे ही कोणाच्या प्रयत्नातून झाली आहे? माधवराव पाटील यांच्या प्रयत्नातून. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्र पठारावर डॅश या जनक खडकापासून काळी मृदा निर्माण झालेली आहे. महाराष्ट्र पठारावरती हा प्रश्न विचारलेला आहे आणि हा सुद्धा प्रश्न आपल्याला MPSCच्या प्री एक्झाममध्ये सुद्धा विचारण्यात आला होता. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 4, तर महाराष्ट्र पठारावरती बेसॉल्ट या जनक खडकापासून काळी मृदा जी आहे ती निर्माण झालेली आहे. पर्याय क्रमांक 4 आपलं उत्तर होईल. या व्हिडिओचा आपला शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 30, भीमा नदीच्या खोऱ्यात दक्षिणेकडे डॅश ही डोंगर रांग आहे. भीमा नदीच्या खोऱ्यामध्ये साउथर्न म्हणजेच काय तर दक्षिणेकडे कोणती डोंगर रांग आहे? तर उत्तर आहे याचं ऑप्शन क्रमांक 4, तर शंभू महादेव डोंगर रांग जी आहे ही भीमा नदीच्या खोऱ्याच्या दक्षिणेकडे असणारी डोंगर रांग आहे. पर्याय क्रमांक 4 आपलं उत्तर होईल. तर मित्रांनो, हे होते महत्त्वाचे 30 प्रश्न जे आपल्याला महाराष्ट्राच्या भूगोलावरती विचारण्यात आलेले होते. या 30 प्रश्नापैकी किती प्रश्नाचं उत्तर देता आलं हे मला पण कमेंट करून सांगायचं आहे. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला आपल्या लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या Marathi Naukri YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रत्येक व्हिडिओची PDF अगदी तुम्हाला मी फ्रीमध्ये प्रोव्हाइड केलेली आहे, त्याची लिंकसुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.